भारतात राहून जर पाकिस्तानची जय म्हणतात अशा लोकांना आपण आपल्या तांबडेमध्ये घेतो म्हणून त्या साईडने लॉक केलंय, लॉक केलंय.
हां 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 ओके, लॉक केलं आहे.
आता ते पाणी काढतात ते.
हां हां
पण ती बेंबी चांगली लागते, बेंबी ती हिरकामध्ये घालायची, माळा करायची, माळा करायची, माळा होती होती दोन तीन दोन भेटा हलूक लागली ती बघ, दोन ठिकाणी पडले ते बघ.
हां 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 बरोबर बरोबर. हां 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 बरोबर, ते मासे अडकले.
ते हां
नमस्कार, मी Tambaldeg ch mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बरोबर एकशे सात दिवस आणि साडेतीन तासानंतर तुमच्यासोबत कनेक्ट झालो आहे. आता कुठे होतो काय होतो त्यापेक्षा महत्त्वाचं आहे आता व्हिडिओ करणे. पुढच्या व्हिडिओत किंवा बघूया, आता सागर शेटना भेटायला आलो आहे. अर्थातच गेटवरून ओळखलात, सागर शेटचं घर आहे आणि मस्त निवांत वातावरण आहे. आणि सगळीकडे ना काल एकादशी होती आणि असे स्पीकरवर गाणी लागलेत, ते अट्रॅक्शन आहे, छान वाटतं कोकणामध्ये.
या या महेश शेठ या, काय म्हणता, बऱ्याच दिवसांनी से चालू केलं.
आणि हां आता केलं एकदाचं चॅनल चालू.
हां, अभिनंदन अभिनंदन तुमचं चालू केल्याबद्दल.
हां ओके,
लोक विचारत होती की महेश कधी येणार परत, पुन्हा कधी येणार, तर म्हटलं थोड्याच वेळात कमिंग बॅक आहे, कमिंग बॅक, Coming back <laughs> जे काय असेल ते.
हां हां हो, <laughs> कमिंग सून की coming back? Coming back. आणि सागरनी बॅक सांगितलं, परत येणार, पुन्हा येणार. सागर म्हणजे मी चॅनल चालू करतो आणि तू इकडे रेडी पण केला, स्वप्न पडलेला.
हो, मला स्वप्न पडलेलं आज की तू आज काहीतरी करणार उलाढाली, तर म्हटलं आपण पण उलाढाली करून ठेवूया.
हां हां हां
हे काय जाळं नवीन बनवतो आपण पागण्यासाठी, फिशिंगसाठी.
हो. आणि बरेच दिवस सागरला तसा भेटलो नाही मी, आणि व्हिडिओ बंद असल्यामुळे जनरली आपला काही संबंध पण राहत नाही ना तसा.
आणि मला पण ते आणि सप्त्यामुळे कसं सगळी मुंबईवाले आले होते ना, त्यांची कामं करेपर्यंत मला पण हे वेळ देता आलं नाही.
ओके,
हे बनवावं लागतं आपल्याला हाताने, विणावं लागतं ते.
हां हां हां.
हे चालू आहे हे तयार.
मग आता हे आपलं कुठलं खा खडकातलं आहे का?
हा खडकातलं आहे हे, हे जरा बनवून मोकळं करून.
ओके, म्हणजे ओळातलं, कसबा देवीकडे. आणि आता दोन दिवस तरी आपल्याला जायला मिळणार नाही.
नाही, कारण आज आपल्याकडे हे आहे कार्यक्रम आहे, रेकॉर्ड डान्स स्पर्धा आहे जिल्हास्तरीय आपल्या महापुरुष मंदिराकडे.
ओके. आणि सागर आत्ता हा व्हिडिओ जो आहे ना बरोबर एकशे सात दिवस आणि साडेतीन तासानंतर शूट करतोय.
हां
अपलोड केलेला लास्ट, म्हणजे त्याच्यापेक्षाही आधी केलेला साधारण.
हां, म्हणजे सगळं मो सगळं मोजून आला.
वाईटी स्टुडिओला दाखवतो ना सगळं रिपोर्ट दाखवतो, लास्ट व्हिडिओ तुम्ही कधी अपलोड केला आहेत.
हां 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 बरोबर. आज पण दुपारी मी तुझं हे बघितलं, ते ह्याच्यात टाकलं होतं ना, ते काय ते परप्रांतीय याच्यावरती, त्याच्यावरती.
अरे बापरे सागर, लास्ट व्हिडिओ मला खूप महागात पडला आहे माहिती आहे तुला.
हां,
आता सांगावं काय नाही सांगावं, चला व्हिडिओच्या शेवटी सांगतो.
ते असून देते, राहून देते, राहून दे ते.
हां नको,
आता काय म्हणजे हे समाजसेवा सोडून दे, समजलं, ते जाऊ दे तेल लावत.
झालं, मला वाटलेलंच, म्हणून मी सागरकडे यायला ना टाळाटाळ करत होतो.
हे बघ काय माहिती आहे तुला सांगतोय, आपला कंटेंट काय आहे, फिशिंग.
हां ओके ओके, हां आपल्या
लोकांना फिशिंग आवडते, समजलं. आणि तुझं ते मला आवडलं होतं ॲक्च्युली ते, कारण कसं लोकांना तू जागृत करत होतास. पण मी माझा अभ्यास सांगतो अडाण्याचा, ह्या गावातल्या लोकांना जागरूकता नको, ह्या जागरूकता नको आहे.
राईट राईट राईट, हां हां कमाल आहे.
कारण बघ, एकदा मी पण प्रयत्न केला होता, ते मध्ये मला अनोळखी पोरगी मिळाली तर तुला
राईट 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 राईट. मला वाटतं लास्ट व्हिडिओ तोच दाखवतोय मला वाटतं, भंगारवाल्याचा.
हां भंगारवाल्याचा, तर ते आता पण
हां, तो एकशे सात दिवसापूर्वी मी शूट केलेला आणि त्याच्यामध्ये प्रतिक्रिया गावातल्याची एकाही कमेंट नाही आहे बहुतेक.
आता बघ ना, हे भारतात राहून जर पाकिस्तानची जय म्हणतात, अशा लोकांना आपण आपल्या तांबडीमध्ये घेतो.
हां हां हां
हा, आणि दिवसा अरे हे हे सगळे येऊन ना सगळं चेक करून जातात, कोणाची घरं बंद आहेत, कोणाची घरं चालू आहेत, समजलं?
लेटेस्ट प्रकरण. आणि त्याच भंगारवाल्यांच्या विरोधात मी आंदोलन पण करतोय. ओके. हां हां हां
म्हणजे टोटल ते सर्वे करून जातात. आणि मग हल्लीच्याली बघ ना, चार का पाच मशनी गेले पाण्याचे मुंबईवाल्यांचे, ज्यांची घरं बंद आहेत त्यांची.
राईट राईट राईट. हां बरोबर बरोबर. हां राईट राईट राईट.
हा, कोणाचे पितळेचे टाक्या गेले. हा, मग हे कशामुळे होतं?
हां हां ओके.
हे चेक करून जातात दिवसभरात आणि संध्याकाळी गायब करतात.
राईट.
मग मी ते पहिले मी पण त्यांना बऱ्याच वेळा बोललो, अरे हे ना बंद करा, एकच कोणतरी ठरवा, समजलं?
गायब करतात. हां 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 ओके. मी त्यांना ऑलरेडी ग्रामपंचायतला ना प्रस्ताव दिलेला त्यांना, काय तुम्ही फेरीवाले पूर्णपणे बंद करा, सक्तीची बंदी घाला त्यांना.
हे बंद करा. हां,
आणि भंगारवाला आहे ना तो आपले मराठी जे भंगारवाचे उद्योजक आहेत ना त्यांना टेंडर द्या बाबा, कोणावर अन्याय नको बाबा, एक वर्ष तुम्ही तांबडेला करा, पुढच्या वर्षी त्यांनी करायचं.
पण हे हां हां, त्यांना घ्या, त्यांना. हां बरोबर, की वर्ष, हां, एक वर्षभर तूच यायचं, म्हणजे कसं त्याच्यावरती लक्ष राहतो आपला, पण उद्या काही झालं तरी त्याला पकडतं.
हां आणि हां ते प्रामाणिकपणे करतात, माझ्या माझ्या माहिती तरी ना रेट कमी देतात, पण ते पण ते प्रामाणिक प्रामाणिक आहेत.
हां, ते प्रामाणिकपणे करतात. आता आपल्याकडे आता आपल्याकडे आहेत तसे जे वर्षानुवर्ष येतात, म्हणजे मी लहान असल्यापासून येतात ना असे पण भंगारवाले आहेत.
हां
पण लोक हल्ली त्यांना कोणाला देत नाही.
हां हां
हे दिवसात ना दोन दोन दिवस आड करून येतात हे, बघतो तुम्ही
येतात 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 बरोबर. तांबडेगलाच जास्त येतात, मिठबावमध्ये कमी फिरतात पण तांबडेगला येतात का, त्याचं कारण काय?
तांबडीला जास्त येतात. मग नाही नाही, हे ना हे करायला पाहिजे.
बरोबर. आणि सिक्युरिटी नाही.
आणि आता बघितलं ना मी गावातल्यांचं गावातल्यांचा स्वभाव बघितलं ना, तर सगळेजण ना व्हॉट्सअप ग्रुपवरचे विकासवाले आहेत.
राईट. हां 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 ओके.
व्हॉट्सअप ग्रुपवरती विकास, समजलं?
व्हॉट्सअप ग्रुपमध्ये विकास.
ॲक्च्युअल त्यांना माहीत पण नाही की तांबडेकमध्ये काय होतंय ते, समजलं?
हां हां हां
आणि नुसते बोलणार ग्रुपवरती टायपिंग करणार, अरे ह्याने विकास होत नाही.
ओके. नाही होत.
ॲक्च्युअल तुम्ही इकडे या, तिकडे या आणि लगेच कारवाई करा, असं करून दाखवा तरच उपयोग आहे.
फिजिकली त्याच्यावर लगेच कार्यवाही व्हायला पाहिजे. हां हां ओके. मग काय सागर शेठ, आणि आता बऱ्याच दिवसानंतर समुद्राचे व्हिडिओ.
हम्म, चल बाय. सूर्य बघ, सूर्य मस्त दिसतो बघ, सूर्यास्त बघ.
हां सूर्यास्त बघूया आणि समुद्राचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. आणि ते समुद्राचेच व्हिडिओ देऊया, <laughs> राजकारण नको.
होय होय, बाकी राजकारण नको आपल्याला.
आणि बघा मस्त सूर्यास्त आणि बऱ्याच दिवसांनी तांबर्डे बीचला.
होय
आणि या पुन्हा ती सुरुवात
हम्म.
ती सुरुवात पुन्हा एकदा सागर बरोबर. सागर बाईक व्यवस्थित आहे असा, ओके ना?
होय, फक्त धुवायचीच आहे, कामामुळे धुता आली नाही रे, वेळ नाही मिळत.
हां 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 नाही तर पहिल्यासारखा प्रॉब्लेम झाला नाही ना?
हा
पहिल्यासारखा काय प्रॉब्लेम झाला नाही ना?
नाही,
हां चला.
आलो का काकांना ये
हां चला, सागर तिकडे जातो आहे. आम्हाला जायचं ना एका अशा स्पॉटवर का तांबर्डे गावात थोडासा बदल झाला आहे, तो बदल पण तुम्हाला दाखवतो. थोडा विकास कामं चालू झाली, सुधारत आहे. चला, बऱ्याच दिवसांनी तांबर्डे गावाची सफर.
हम्म.
हां हां, शिव महापुरुष मंदिर काम चालू आहे.
हम्म.
आज रात्री कार्यक्रम आहे, नृत्यकला स्पर्धा. आणि इकडे आमचा वायफाय कट्टा बंटी बसलाय. सागर शेठ, सूर्यास्त झाला असं वाटतंय बहुतेक ना.
हम्म. हा
सूर्यास्ताची मजा नाही आज मिळणार, पण आपल्याला जे बघायचं आहे ना, काहीतरी बदल झालाय.
हा हो,
सागर सांगतो का काय झालंय ते?
स्पॉटवर जाऊया डायरेक्ट.
डायरेक्ट स्पॉटवर चला, बंदरावर जाऊया.
हो.
चला बंदरावर आलो. बोटी चालू आहे ना?
हम्म. मोठी नाही आता, भरती चालू आहे, भरती चालू आहे.
वरती आहे. ओके. हा तिकडे केळूसकर बंधू आहेत. एक्झॅक्टली जायचंय कुठे आपल्याला सांगा? हा तातू सारंग नमस्कार.
रंग
हे आमचे सगळे मच्छीमार बंधू.
आप आपल्याला आता एक नवीन डेव्हलपिंग चालू आहे, तिथे जायचं आहे.
हां हां ओके. हां हां
काय आहे ते तिकडे गेल्यावर दाखवतो.
सागर शेठ, डेव्हलपमेंट काय दाखवतोय?
हां चल, ते दाखवतो पुढे पुढे.
हां, आणि इकडे आपली मच्छीमारी चालली आहे, मासेमारी.
हम्म. हम्म.
हे राजम सर आहेत.
ते आता भरतीबरोबर जाणारे मासे आहेत ना, ते जाऊन त्याच्यात अडकत राहणार.
नमस्कार. हां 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 ओके. हां, आता भरती लागली आहे, बरोबर, त्याच्यावर मासे येणार.
हां, म्हणजे चढणीचे मासे,
हां, चढणीचे. ओके. सूर्यास्त झाला, थोडा आपल्याला लेट झाला ना, नाहीतर आपल्याला सूर्यास्त मिळाला असता.
पाणी चढतंय ना. हम्म.
अच्छा, इकडे काहीतरी गेलं आहे काम.
हे बघ,
हां, आणि इकडे विकास काम चालू आहे. सागर तसंच काहीतरी होतं ना इकडे? हां हां बरोबर, सिंगल पूल होता, पूल होता पूल होता पूल होता.
इकडे सिंगल पूल होता, आता हे नवीन बांधतायत परत.
हां हां
तो भरपूर जुना होता आणि ते तुटलं तुटत आलेलं म्हणजे.
हां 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 अरुंद होता पण तो, भीती वाटायची.
हां, आणि रिस्की होतं, रिस्की होतं ते.
हां, तो आमचा फिशिंग पॉईंट होता.
हां, आता हे सर्व नवीन बांधतायत ते.
हां ओके.
हे बघ. हां,
आता सध्या जाण्यासाठी मार्ग केला आहे तात्पुरता.
हे फाउंडेशन टाकलं आहेत मध्ये बघ, हे केलं आहेत ना सिमेंटचं, ते फाउंडेशन टाकतायत ते बघ.
हां ओके. म्हणजे रुंद असणार का तेवढाच?
नाही, हे अरुंदच असणार, जास्त जास्त रुंद नाही.
अरुंद अरुंद जास्त नाही, म्हणजे आहे तसंच राहणार.
हे बंधाऱ्याची हे एक्स्ट्रा म्हणजे पाणी थांबवण्यासाठी केलं त्यांनी, पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून ते साईडने लॉक केलं आहे, लॉक केलं आहे.
ओके, बंधारच. हां ओके, लॉक केलं आहे.
बघा ते पाणी काढतात ते.
हां, चालू केलं तिकडे पंप.
पाणी चालू केलं.
म्हणजे सागर आपल्याला आत्ता या इथून डायरेक्टली गाडी घेऊन जाता येईल ना?
हा, ते तो पण नवीन बांधतायत, तो पण बांधतायत, तो पण.
पण त्या पुलाचं काय? तो पण बांधणार. ओके, म्हणजे सलग आपण इकडून बाजारपेठेत जाऊ शकतो.
हा हा तर ह्याचं काम झालं ना, याचं काम झालं ना, का ह्याच्यानंतर तो त्याचं काम आहे, मग तो पूर्ण करणार, असं सेम करणार, तसं सेम करणार.
हां हां ओके, सेम करणार. राईट. म्हणजे आपण मला वाटतं ना त्या रोडपेक्षा ह्या रोडनी बाजारात लवकर जाऊ, मला तरी चान्स आहे.
अरे चढाव नाही, उतार नाही, कायच नाही, डायरेक्ट.
उतर नाही, सरळ सरळ.
आणि किलोमीटर किती वाचलं नाही म्हटलं तरी ना अडीच अडीच किलोमीटरचा फरक पडणार.
हां हां, फरक पडणार. राईट. चला, असेच विकास कामं होते. आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा असू दे, आपला काय विरोध नाही त्याला, पण कामं करा आणि काम खरंच चांगलं होतं आहे. सुरुवात चांगली केली. चला आता मासेमारी, मासा मिळाला आहे वाटतं तिकडे, बघूया एकदा.
होय होय. बघ दोन तीन दोन भेटा हलूक लागली ती बघ, दोन ठिकाणी पडले ते बघ ते.
हां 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 बरोबर, ते मासे अडकले, जिथे अडकले तिथलाच इंडिकेशन दाखवतं ते.
हां तिथे, हां असं वर खाली होणार, वर खाली होणार.
ओके, वर खाली.
दोन दोन ही ना थर्माकोलची ते वर खाली होत आहेत प्लॉट.
हां हां ओके. काय साईज असेल माशाची?
या या साईजचे असणार, म्हणजे आपल्या भाषेत बोईट बोलतो, बोईट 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 मासा.
हां, म्हणजे छोटे छोटे बोईट बोईट. ओके, ठीक आहे, पण टेस्टी लागतात हां पण ते.
हां चांगली लागते, त्याच्या आतमधली बेंबी चांगली लागते, बेंबी ती हिरकामध्ये घालायची, माळा करायची, माळा करायची, माळा करायची ती माळा करायची, तेच आहे ते सगळं.
हां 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 बरोबर बरोबर बरोबर. हा तो मासा. हां सागर, पावसातच येतो रे मी मासेमारी करायला.
हां आपले आपण मारतो ना समुद्रातले, ते मोठे गर असे मारतो, एवढ्या साईजचे, एवढ्या साईजचे, एवढ्या साईजचे मारतो ते मोठे जाडे ते मारतो.
हां हां, मोठे मोठे. हां, घर. हां, झाडे. आणि मध्यंतरी सागर इकडे एक मोठा मासा फिरत होता, जखमी होता असं मी ऐकलेलं, खरं आहे का?
हां होय होय, काहीतरी हे सांगत होते मला पण की जखमी होता आणि मासा फिरत होता तो.
हां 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 हां, मग तर त्याला काय व्हॅल्युएशन नसते ना जखमी मासाला?
नाही, तो खायचा, पकडायचा, सगळ्यांनी सगळ्यांनी वाटून वाटून खायचा.
हां हां ओके.
आता तो मरणारच ना नंतर पुढे पाठी.
हां हां हां,
चल.
ते मासे उडत आहेत बघ, छोटे छोटे मासे उडत आहेत.
हम्म, आता चालू झाली ती, पाणी चढायला लागलं ना, चालू झाली.
चला सागर शेठ, मग आता एंटरटेनमेंट दाखवूया फक्त, आणि आणि एंटरटेनमेंट आणि आपली मासेमारी.
होय होय, मासेमारी
चला आता हा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केला नसाल सबस्क्राईब करा. येणारे व्हिडिओ मजेशीर असतील.
मजेशीर असतील आणि फिशिंगचे असतील.
हां, फिशिंगचे. चला.